पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय.
साकर शिवबाच होणार. छत्रपती श्री संभाजी महाराज की
जय. वैष्णव माता की
जय.
भारत माता की
जय. दुर्गा माता.
शिवरायांचे नाव घेता शाहिस्त्या पळाला.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय. दिला एकदा शब्द न पालटावा.
दिला एकदा शब्द
पुढे टाकला
टाकला पाय मागे.
अचल राज हिमगिरी आज द्यावया. शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. जय भवानी.
जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय
भवानी.
बोलते सरस्वती, बोलते सरस्वती, ही अनादि भरतभू, ही अनादि संस्कृती, ही अनादि संस्कृती, रोज अरुण चंद्रमा, आरती चौगवती.
साकर शिवबाच होणार.
साकर शिवबाच होणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार.
आम्ही गड्या डोंगरच राहणार.
साकर शिवबाच होणार.
साकर शिवबाच होणार.
तानाजी तो वीरच मोठा.
तानाजी तो वीरच मोठा.
लढता लढता पडला पट्टा.
लढता लढता पडला पट्टा.
नाही धीरच सोडणार.
साकर शिवबाच होणार.
दुर्गा माता की, जिजा माता की.
वीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
ना भरे कापरे, देश रक्षावया,
देश रक्षावया.
धर्म तारा.
राहणार. साकर शुभाच होणार.
साकर शुभाच होणार.
करेंगे जान भारत का, करेंगे जान भारत का, उठाकर धर्म का झंडा, करे उत्थान भारत का.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय. भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ संद वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पावे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया. आर्यांच्या देशावर म्लेंछांचा घाला, म्लेंछांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला, हो शिवभूपाला. संकटी का भूमाता दे तुझ हाकेला, भेदुनी तव हृदय नका गेला. यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज
यांना स्मरून पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज
व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज
यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूंचे
यांच्या दिव्य आदर्शांना साक्षी ठेवून हिंदुस्थान, हिंदू समाज व हिंदू धर्म यांच्या अंतर्बाह्य शत्रूंचे
समूळ निर्धारण करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची
समूळ निर्धारण करण्याची व जगज्जननी भारत मातेच्या संरक्षणाची
पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत.
पवित्र शपथ आज आम्ही घेत आहोत.
शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सनगी देणे कैसे असे. सकल सुखांचा केला त्याग, मनोनी साधिजे तो योग, राजसाधनांची लगबग कैसी केली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे.